The park. मग मी रनिंग करायचे तेव्हा आणि अ, नंतर मग मी काही I think spiritual courses केले आणि मग मी मेडिटेशन शिकले.
हं, हं, हं. हं.
आणि जेव्हा मी मेडिटेशन करायला लागले किंवा वॉकला जायला लागले, तेव्हा मला लक्षात आलं की मी एव्हरी म्हणजे जे प्रत्येक दिवशी मी जाते ना, तर मला नवीन नवीन थॉट्स येत आहेत किंवा एकदम मोटिवेटिंग थॉट्स येत आहेत.
हं.
तर मी ते अ, त्याच दरम्यान अ, मी अ, म्हणजे कोट्स, मोटिवेशनल कोट्स लिहायला सुरू केले होते. एक ॲप आहे त्याच्यावरती.
राइट. हं.
आणि मी असं the daily मी जायचं तर मला असं लक्षात यायचं, अरे मी डेली काहीतरी नवीन सुचतंय. तर मला असं वाटलं कदाचित मी अ, व्यायाम आणि प्लस मेडिटेशन करते ना, तर ह्यातून हे अ, मेंदूला किंवा मेंदूचं थिंकिंग, अनालिटिकल थिंकिंग आपलं वाढतंय आणि बरंच पॉझिटिव्ह चेंज जाणवतोय.
सुचतंय, राइट. हं. हं.
सो त्याच्यामुळे मी ते लिहायला सुरुवात केली, one one liners, small small. आणि असं करता करता मला वाटतं जवळजवळ हंड्रेड प्लस कोट्स माझ्याकडे झाले. आणि <clears throat> समोरून अ, अशी एक संधी चालून आली की आपण याचं पु- प- पुस्तक.